कोरोची येथे युवकावर कोयत्याने हल्ला. कोरोची येथील विवेकानंद नगर येथे धनंजय उर्फ आप्पा अशोक कलडोणे, वय वर्ष 47, राहणार कोरोची यांनी संदीप लक्ष्मण खारकांडे, वय वर्ष 40, राहणार विवेकानंद नगर कोरोची यांच्यावर शनिवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास कोयत्याने हल्ला करून जखमी केले. तर घटनास्थळावर मिळालेली माहिती अशी की संदीप खारकांडे घरासमोरील रोडवरून चालत जात होते. त्यावेळी धनंजय कलढोणे यांनी अचानकपणे पळत येऊन धक्काबुक्की करत संदीप याच्यावर कोयत्याने वार केला. कोयत्याने वार करत असताना संदीप यांनी डावा हात मधी घातल्याने त्यांच्या हातावर वार झाल्याने ते जखमी झाले व तुला बघून घेतो अशी धमकी देत तेथून अशोक कलढोणे यांनी पलायन केले. तर मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव होत असल्याने लगेच संदीप यांना IGM रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अचानक घडलेल्या घटनेमुळे विवेकानंद नगर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. तर अधिक तपास वडगावे हे करत आहेत. पाहत रहा N51 news.